मराठा आरक्षणासाठी स्वतःच्या डोक्यात गोळी झाडून स्वतःचं बलिदान देणारे परमादरणीय अण्णासाहेब पाटील यांचे चिरंजीव ते नरेंद्र पाटील म्हणाले की मराठ्यांना आर्थिक निकषावर आरक्षण द्यावं. उद्धव ठाकरेनं लक्ष दिलं नाही म्हणून आरक्षण गेलं. म्हणजे असं म्हणून दादा तुम्ही ह्या स्वतःचे झेंडे घेऊन रस्त्यावर उतरलेल्या करोडो समाज बांधवांचा गळा दाबताय. हे आहे ना हो, कोणी नाही लक्ष दिलं तरी टिकणार, तीच मागणी आहे हो आमची. अजून किती वर्ष स्वतःच्या वडिलांचं स्वप्न अपुरं ठेवणार? आज तुम्ही या करोडो लोकांचा आवाज एका माणसाला सांगायचा सोडून त्या एका नेत्याचा आवाज तुम्ही सर्वांवर लादताय. तो नेता कबुतरावर बोलतोय पण नाही, त्यांचा टॅटू गोंदलाय तुम्ही हातावर, कपाळावर गोंदा हो, पण ज्याचा गोंदताय ना त्याला बोलण्याचा आणि त्यांनी ऐकण्याचा हक्क तरी निदान तुम्हाला असावा. वाटलं होतं ह्या बारीनं तरी तुम्ही मराठ्यांसारखं वागाल, रक्ताकडे झुकाल. शेवटी अण्णासाहेबांचं रक्त आहे तुमच्यात. जाऊ द्या, सोडा दादासाहेब, आमचं काय लहान तोंडी मोठा घास, पण बापाची तरी इच्छा पूर्ण करा. जीव दिलाय त्यांनी, त्यांचं प्रतिबिंब बना. नसता उद्या लोकांनी असं म्हणू नये की बापानं जीव दिला आणि लेकरानं टेबलावर बापासकट जातीचा सौदा केला.
तर मंडळी, हे आहेत त्रिशूळ पाटील. त्रिशूळ हे आपल्या कडक आणि निर्भीड बोलण्याने सर्वत्र प्रसिद्ध आहेत. त्रिशूळ पाटील यांनी स्वर्गीय अण्णासाहेब पाटील यांनी जे बलिदान समाजासाठी दिलेलं आहे ते बलिदान त्यांचे चिरंजीव कसे विसरत चालले आहेत हे या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केला. त्यांचे चिरंजीव हे देवेंद्र फडणवीस यांच्या समवेत मराठ्यांचं वाटोळं करतायत अशा आशयाचे काही वक्तव्य त्रिशूळ यांनी या व्हिडिओमध्ये आपल्याला सांगितले. हातावरती फडणवीसांचं नाव गोंधून समर्पित झालेल्या अण्णासाहेब पाटील यांच्या चिरंजीवासाठी हे शब्द यांनी खर्च केलेले आहेत. तर मंडळी, नुकताच मुंबईमध्ये निघालेला हा विराट मोर्चा भगवं वादळ आणि त्याची संपूर्ण महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या भगव्या वादळाचा परिपाक मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळवून देण्यासाठी निघालेला अतिशय महत्त्वाचा हैदराबाद गॅजेट लागू करण्याचा जी आर.
आणि ज्यामुळे हे आरक्षण आता टप्प्यात आलंय, शक्य होतंय असं वाट वाटत असताना अण्णासाहेब पाटील यांचे चिरंजीव आणि त्यांनी केलेल्या या वक्तव्यामुळे निश्चितच त्रिशूळ पाटील यांनी मोठ्या प्रमाणात त्यांचा असा समाचार घेतल्याचं बघायला मिळालं. मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं आहे? तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमच्या कमेंट या नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.